ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नमस्कार, मी डॉक्टर नीरज जाधव, प्रवक्ता, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस. जसं आपणा सर्वांनाच माहीत आहे की आता जी काही घटना ॲक्सिडेंटची पुण्यामध्ये घडली आणि त्यामध्ये ससून रुग्णालयामध्ये जे काही ब्लड सॅम्पल बदलले गेले, हे सगळं पाहिलं त्यांच्यावर कारवाई तर झालेली आहे, पण दोन गोष्टी त्यात अधोरेखित कराव्याशा वाटतात की हे जे काही सॅम्पल बदलण्याचा प्रकार झाला हा खरंच निषेधार्ह असा प्रकार आहे, त्याचं कुठेही समर्थन करता येणार नाही. खरं तर सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या डॉक्टर्सनी आपलं जे सामाजिक उत्तरदायित्व आहे ते कंपल्सरी जपायला पाहिजे, ते पाळलंच गेलं पाहिजे आणि ह्या अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी व्यवस्था स्तरावरती सुद्धा खूप बदल होणं गरजेचं आहे, खूप सुधारणा होणं गरजेचं आहे. हेच असं नाही, जे जे कोणी लोक अशा पद्धतीच्या काही गोष्टींमध्ये सहभागी होतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि पुन्हा अशा घटना घडणार नाहीत अशा पद्धतीची सुधारणा तिथं घडून आली पाहिजे. ससून रुग्णालय जे आहे त्याचं आपल्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेमध्ये जे काही योगदान आहे ते खूप मोठं आहे आणि त्याची जी विश्वासार्हता किंवा मी म्हणताना म्हणलं की ससून रुग्णालय हे खरं तर आपल्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचं मंदिर आहे आणि त्याचं पावित्र्य जपणं हे तिथं काम करणारे डॉक्टर्स तसेच प्रशासन आणि आपली एकंदर व्यवस्था यांची ही जबाबदारी असं मला वाटतं.
चौदा मेला पुणे विद्यापीठ.
इंट्रोडक्शन द्या.
नमस्कार, मी अक्षय जैन, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस, प्रसार माध्यम विभागाचा राज्याचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करतो. चौदा मेला पुणे विद्यापीठाच्या हॉस्टेल क्रमांक आठमध्ये गांजा मिळालेला, आम्हाला त्याची माहिती मिळाली. चौदा दिवसापर्यंत विद्यापीठ प्रशासनातर्फे पोलिसांकडे काही माहिती नाही, मीडियाला त्यांनी काही माहिती नाही, कुठंच या गोष्टी त्यांनी वाच्यता केलेली नव्हती, कारण यांच्यात त्यांची सिस्टीममधली काही लोकं अडकलेली आहेत. ज्यावेळेस आम्ही यांना प्रश्न विचारला का साहेब तुम्ही यांची तक्रार का नाही केली, पोलिसांकडे तुम्ही का नाही गेलात, तर म्हणले की आपलं पुणे विद्यापीठ बदनाम व्हायला नको. आता हे काय अन म्हणजे हे खूप अनपेक्षित उत्तर होतं, कारण जेणेकरून असं असल्यावर तुम्ही पुढच्या वेळेस जे आहे मुलांना तुम्ही ताकद देताय की तुम्हाला फ्री हँड आहे गांजा करण्यासाठी. आता आम्ही जे फोटोज व्हिडिओज बघितले साधारण त्याच्यात पाऊण किलोच्या जवळपास तो गांजा दिसतो, पाऊण ते एक किलोच्या जवळपास तो गांजा दिसतोय. परंतु त्यांनी ज्यावेळेस आम्ही तिथं आंदोलन केलं, आमचे आमदार रवींद्र भाऊ धंगेकर असतील, शिवसेना नेत्या सुषमाताई अंधारे असतील, त्यांना सोबत घेऊन आम्ही तिथं आंदोलन केलं. आम्ही कुलगुरूंची भेट घेतली, कुलसचिवांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. त्यांनी जो तिथं साठा दिला तो दिला चौदा ग्रॅमचा. नियम असा म्हणतो, कायदा असा म्हणतो की गांजा जो आहे तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकत नाही. जर चौदा तारखेला तुमच्याकडे गांजा मिळाला असताना चौदा दिवस तो कोणाच्या कस्टडीत होता, मुद्दा क्रमांक एक. दुसरा, चौदा दिवसानंतर तो एक पाऊण एक किलोचा जो गांजा होता तो कुठे गेलेला, तो विकला का तुम्ही कुठं तो डिस्ट्रीब्यूट केला का त्याला कोणी वापरलं, याचं उत्तर नाही. आणि प्रशासनातील जे काही संबंधित अधिकारी आहेत, जे कोणी कुलसचिव असतील किंवा जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. ज्यांनी ह्या विषयाला, यांनी महत्त्वाच्या विषयाला ते दाबण्याचा प्रयत्न केलेला.